साईकला अकॅडमी संस्था यांच्या वतीनं कल्पेश अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमासाठी भिवंडी लोकसभा खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी उपस्थित राहून कल्पेश अग्रवाल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच समाजहित जपण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम आयोजित केल्याबद्दल आयोजकांचे मनपूर्वक आभार देखील व्यक्त केलेले आहेत. कल्पेश अग्रवाल यांनी आपल्या वाढदिवशी कुठल्याही प्रकारचा बडेजाव न करता सामाजिक बांधिलकी जपत लोककल्याणकारी समर्पित केल्या. शहापूर शहरातील लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये पार पडलेल्या या कार्यक्रमादरम्यान भव्य रक्तदान शिबिर, मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप तसेच नागरिकांना शासनाच्या महत्त्वपूर्ण योजनांची माहिती आणि मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. आयुष्यमान भारत योजना, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, smart ration card, smart Aadhaar card, e Shram card, Abha card अशा अनेक योजनांची माहिती योजनांपासून अनभिज्ञ असलेल्या नागरिकांना दिली आहे. त्याचबरोबर त्यासाठी लागणारे सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन यावेळी अध्यक्ष संस्थापक कल्पेश अग्रवाल यांनी उपस्थित लाभार्थ्यांना दिलेले आहे. याप्रसंगी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी निकटवर्तीय शहापुरामध्ये आपला माणूस म्हणून सुपरिचित असलेले तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ठाणे जिल्हा समन्वयक संतोष शिंदे हे देखील आवर्जून उपस्थित होते. यावेळी असंख्य नागरिकांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली आहे, तर अनेक अबालवृद्धांना चष्मे वाटप करण्यात आले आहे. लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि आशीर्वाद रूपी शुभेच्छा अग्रवाल यांना समाजकारणासाठी नवीन ऊर्जा देणाऱ्या ठरल्यात. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उत्कृष्ट सूत्रसंचालक मनोहर मडके यांनी केलं आहे. Manohar Patole, star Maharashtra news, Thane.